अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी केलेल्या आंदोलनाला जिल्हाभरातून पाठिंबा मिळालाय. तर खासदार लंके यांचं दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच आहे. तर खासदार लंके यांनी घेतलेल्या ठाम भूमिकेमुळे प्रशासनाची धावपळ झाली. अहिल्यानगरमधील नगर मनमाड महामार्गाच्या पंच्याहत्तर किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं तात्काळ काम सुरू करा या मागणीकरिता अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या खासदार निलेश लंके यांच्या या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी जिल्हाभरातून त्यांना पाठिंबा मिळतोय. तर प्रत्यक्ष काम सुरू झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका खासदार लंके यांनी घेतल्याने प्रशासनाची धावपळ सुरू आहे. तर या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहे. नगर मनमाड रस्त्याच्या कामासाठी खासदार निलेश लंके हे गेल्या काही वर्षांपासून पाठपुरावा करतायत. लंके यांनी याबाबत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर या कामाची पुन्हा निविदा प्रसिद्ध होऊन एप्रिल महिन्यात प्रत्यक्ष कार्यारंभ आदेशही देण्यात आला. मात्र दोन महिने उलटूनही हे काम सुरू न झाल्यानं खासदार लंके यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. तर त्यांनी निवेदन देऊनही कार्यवाही न झाल्यानं अकरा जुलैपासून खासदार लंके यांनी बेमुदत उपोषण सुरू केले. तर खासदार लंके यांनी केलेल्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी राहुरी, राहता, कोपरगाव येथील विविध गावचे सरपंच तसेच इतर पदाधिकारी, shirdi येथील पदाधिकारी आणि व्यापारी यांनी आंदोलनस्थळी भेट देत खासदार लंके यांच्या या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बाधित झालेल्या गावांव्यतिरिक्त जिल्ह्याच्या इतर भागातील नागरिक, पदाधिकारी देखील आंदोलनस्थळी भेट देऊन त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तर आंदोलनस्थळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांच्या पथकाने खासदार निलेश लंके यांची वैद्यकीय तपासणी केली आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक वसंत पंदरकर, कार्यकारी अभियंता प्रशांत बेरड तसेच या रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराने खासदार लंके यांची भेट घेऊन काम सुरू करतो, आंदोलन मागे घेण्यासाठी मनधरणी केली. मात्र खासदार लंके यांनी आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. तर संबंधित रस्त्याच्या कामासाठी कार्यारंभ आदेश मिळून दोन महिने उलटली तरी हे काम करण्यासाठी तुमची काय तयारी झाली आहे, किती यांत्रिक उपकरणे आहे याची खासदार निलेश लंके यांनी ठेकेदाराकडे विचारणा केली असता त्यावर ठेकेदार निरुत्तर झाला. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.